Geo Marathi, ते धडक ते धडक.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात. विट्यातील कराड रस्त्यावरील उपनगरात पिसाळलेल्या कुत्र्याने अक्षरशः हैदोस घातलाय. पिसाळलेल्या कुत्र्याने लोकांवर हल्ला चढवल्याने कराड रस्त्यासह परिसर हादरून गेलाय. विट्यात हैदोस घातलेल्या या कुत्र्याने तब्बल चाळीसहून अधिक नागरिकांवर हल्ला चढवलाय. या खळबळजनक प्रकारामुळे कराड रस्त्यावर प्रचंड दहशतीचे वातावरण निर्माण झालंय. कुत्र्याच्या हल्ल्यात जास्त जखमी असणाऱ्या तब्बल अठरा जणांना सांगलीला पाठवण्यात आलंय. विटा शहरातील कराड रस्त्यावर पिसाळलेल्या कुत्र्याने हैदोस घातल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. कराड रस्त्यावरील नेवरी नाक्यापासून पुढे असणाऱ्या विटा हायस्कूल, विवेकानंदनगर आणि शाहूनगर परिसरात शनिवार एक फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत या कुत्र्याने हैदोस घालत एकाच वेळी तब्बल चाळीसहून अधिक नागरिकांवर हल्ला चढवल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.
केवळ नागरिकांवरच नव्हे तर रस्त्यावरील कुत्र्यांसह दारात बांधलेल्या जनावरांसह पाळीव कुत्र्यांना देखील या कुत्र्याने चावा घेतल्याने परिसर अक्षरशः हादरून गेला आहे. विवेकानंदनगर बस स्टॉपच्या पाठीमागे एका घरासमोर या पिसाळलेल्या कुत्र्याने महिलेवर हल्ला करून महिलेला पकडून ठेवले. यावेळी महिलेच्या पतीसह आसपासच्या नागरिकांनी या कुत्र्याच्या डोक्यात फरशीने वार करून कुत्र्याला मारून टाकले. यानंतर विटा पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी तातडीने कुत्र्याची विल्हेवाट लावली. या हल्ल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत सव्वीस जखमींना विट्यातील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून यापैकी गंभीर इजा असणाऱ्या अठरा रुग्णांना पुढील उपचारासाठी सांगली येथील रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. तर कुत्र्याच्या हल्ल्यात अन्य जखमी झालेले नागरिक देखील एकापाठोपाठ ग्रामीण रुग्णालयात धाव घेत आहेत. एकूणच या खळबळजनक प्रकारामुळे परिसर तर हादरूनच गेला आहे, परंतु पिसाळलेल्या कुत्र्याने रस्त्यावरील कुत्र्यांना आणि पाळीव प्राण्यांवर देखील हल्ला चढवल्याने परिसरात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणी प्रशासन काय पावले उचलणार याकडे नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.